प्रेम प्रकरण, लग्नाला घरच्यांचा विरोध, दोघांचं बिनसलं. अकोल्याच्या तरुणीवर दिल्लीत वार, डोक्यात सिलेंडरचा प्रहार. 18 मेच्या रात्री ही घटना घडली आहे दिल्लीत, पण दोघेही महाराष्ट्रातल्या अकोल्याचे. 30 वर्षीय सारिका वानखेडेचे अकोल्याच्या 23 वर्षीय सूरज वर्मासोबत काही वर्षांपूर्वी प्रेमसंबंध होते, पण लग्नाला दोघांच्याही घरच्यांचा विरोध होता. दरम्यान दोघांमध्ये बिनसल्यानं सारिकानं सूरज विरोधात पोलीस तक्रार देखील दाखल केलेली, पण नंतर दोघांमध्ये समेट झाला आणि सारिकानं पोलीस तक्रार काही दिवसात मागेही घेतली. काही महिन्यांपूर्वीच सूरजला नोकरी लागली आणि तो पुण्याला निघून गेला. तिथून त्याची बदली दिल्लीच्या गुरुग्राम अंतर्गत येणाऱ्या टिकरी भागात झाली. दरम्यान घटनेच्या 3 दिवसांपूर्वी सारिकानं सूरजसोबत संपर्क साधून दिल्ली गाठली. भेटीदरम्यान 18 मे रोजी दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या वादातून रागाच्या भरात सूरजनं तिच्या डोक्यात आणि गळ्यावर धारदार चाकूनं सपासप वार केले आणि तसंच डोक्यात सिलेंडरनं प्रहार केला. या हल्ल्यात सारिकाचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर सूरजनं पोलीस स्टेशनमध्ये जात आत्मसमर्पण करून हत्येची कबुली दिली. सारिकाकडून सतत पैशांची मागणी होत होती. पैसे न दिल्यास पोलिसात तक्रार करण्याची धमकी सारिका देत असल्यामुळेच तिची हत्या केल्याची कबुली सूरजनं दिली. या प्रकरणी सदर पोलीस स्टेशनमध्ये सूरज वर्मा याच्या विरोधात हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.